शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे तो तंबाखूच्या संदर्भामध्ये असणार आहे. महाराष्ट्राच्या बॉर्डरमध्ये बेळगाव जिल्ह्यामध्ये चिक्कोडी, निपाणी ह्या भागामध्ये शेतकरी तंबाखूचं पीक भरपूर मोठ्या प्रमाणात घेतात. त्यांचं मॅनेजमेंट कशा पद्धतीनं असतंय, खताचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं असतंय, कीड रोग व्यवस्थापन कशा पद्धतीनं असतंय, त्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे. तर निपाणी तालुक्यामध्ये यमगर्णी एक गाव आहे. यमगर्णी, कोडणी ह्या भागामध्ये शेतकरी तंबाखूचं पीक भरपूर मोठ्या प्रमाणात घेतात आणि ह्याच भागामधले आपल्याकडे एक शेतकरी आहेत. त्यांनी जवळपास एक तंबाखूचं जे प्लॉट केलेला आहे तो जवळपास एक 2 एकरचा केलेला आहे. आणि जो आपण सगळा संपूर्ण जो प्लॉट बघतोय, आपण अगदी हा तंबाखूचा समुद्र म्हणतोय त्याच्यामध्ये आलेलो आहे. तर नितीन नेपेरे म्हणून शेतकरी आहेत, यमगर्णीमधले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी ऊस असेल किंवा तुमचा तंबाखू असेल, हे चांगल्या पद्धतीने त्यांनी मॅनेजमेंट ह्या तंबाखूचं केलेलं आहे. तर त्यांच्याबरोबर थोडीशी आपण चर्चा करणार आहे. तंबाखूमधले महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, बऱ्याच शेतकऱ्यांना त्याच्यातली माहिती पण नसते, तर ह्या संदर्भामध्ये त्यांच्याकडनं थोड्याशा गोष्टी आपण जाणून घेऊया की तंबाखूचं नियोजन कशा पद्धतीने केलं जात आहे. नेपरे साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, ह्या तंबाखूचं ज्या वेळेला आपल्याला नियोजन करायचं असतंय त्यामध्ये रानाची मशागत वगैरे कशा पद्धतीने केली जाते काय?
आणि रानाची मशागत म्हणजे उन्हाळी नांगरटी वगैरे करायच्या.
ओके.
आणि उन्हाळी नांगरटी करून खत असलं तर शेणखत वगैरे विस्कटून घेऊन रानाचं सपाटीकरण करून घ्यायचं.
ओके. हां हां.
आणि त्यानंतर आता हे म्हणजे पावसाचं हे जे झालंय त्याच्यामुळे आम्ही आता 4 फुटी किंवा 3 फुटी बेडवर तो तंबाखू लावला जातोय.
ओके.
हा जो तंबाखू आहे तो 4.5 फुटी बेडवर लावलेला आहे.
म्हणजे 4.5 फूट बेडवरती हे आपण प्लांटेशन केलेलं आहे.
बेडवरती प्लांटेशन केलेलं आहे.
ह्याच्यामध्ये आंतरपीक वगैरे काय घेतलेलं असते?
आंतरपीक वगैरे ते ह्यात म्हणजे काय घेता येत नाही, पण काय घेऊ शकत नाही आम्ही, कारण ह्यांना तंबाखू घ्यायच्या अगोदर सोयाबीन आणि तंबाखू घेऊ शकतोय, पण त्याला म्हणावा तसा रिझल्ट तंबाखूला येत नाही.
हां हां. म्हणजे तंबाखू घ्यायच्या आधी सोयाबीन सारखं पीक, हां हां. रिझल्ट मिळत नाही.
म्हणजे बेवड्या तंबाखू जसा येतोय तसा त्या म्हणजे मिश्र पिकातला तंबाखू येत नाही, एवढा चांगला येत नाही.
बरोबर. एवढा चांगला येत नाही. बर. आता ह्याच्यामध्ये मला सुरुवातीचं प्लांटेशन केल्याच्या नंतर ह्याला काय काय तुम्ही ट्रीटमेंट सुरुवातीच्या बेसमध्ये करताय?
हा. सुरुवातीला हे वापर तयार म्हणजे 4.5 फुटी बेड तयार करून घेऊन त्याच्यावर आम्ही म्हणजे 4.5 फुटाच्या बेडवर रासायनिक आणि सेंद्रिय खत, DAPचं एक पोतं एकरी आणि सेंद्रिय खताचं एक पोतं, अशा पद्धतीनं त्याच्यावर फलपाटा मारून त्याच्यावर ते टाकायचं, मातीमध्ये मिक्स करायचं आणि ते करून सर्वसाधारण हे 36 इंच बाय 36 इंच म्हणजे दोन रोपातला 36 इंच आहे आणि ती आळे पाडून घ्यायचं आणि आळ्यात थोडं DAP 4-4 दाणं घालून त्याचं प्लांटेशन 15 ऑगस्ट नंतर सर्वसाधारण आम्ही करतो इथं.
हां. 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 म्हणजे ते थोडंसं मातीमध्ये मिक्स करायचं आणि त्याच्यावरती ते रोप लागण करून घ्यायचे. म्हणजे दोन रोपांच्या मधलं अंतर जे आहे. हा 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 करायचं. बरोबर बरोबर. तर शेतकरी मित्र, हे सर्वसाधारण 15 ऑगस्ट पर्यंत तंबाखूचं प्लांटेशन ह्या भागामध्ये केलं जात आहे आणि त्याच्यामध्ये ज्या वेळेला प्लांटेशन करायचं असतंय तर त्या आळ्यामध्ये असेल थोडासा खड्डा घेऊन DAPचं जे काय खत आहे आणि सेंद्रिय खत आहे ते खड्ड्यामध्ये टाकून त्या ठिकाणी त्या तंबाखूचं प्लांटेशन केले जात आहे. तिथून पुढे त्याचा कीड रोग व्यवस्थापन कशा पद्धतीने?
कीड रोग व्यवस्थापन म्हणजे ह्याला प्रामुख्यानं एक हिरवी कीड आणि मावा ह्याचा प्रादुर्भाव जास्त असतोय.
हा. ओके.
मावा आणि हिरवी कीड सोडून ह्याला दुसरं काय म्हणजे जास्त किडीचा प्रादुर्भाव येत नाही.
जास्त किडींचा प्रादुर्भाव. ओके.
त्यासाठी त्याला एमामेटिन बेन्झॉइट किडीसाठी आणि माव्यासाठी आपलं 5% एसीचे जे काय औषधं बाजारात आहेत तेच आम्ही किंवा इमिडासारखं औषध मारलं तरी बी ते कव्हर होऊ शकते.
ओके. हा हा कव्हर होऊ शकतं. बरोबर बरोबर. नंतरच्या टप्प्यामध्ये मला एक गोष्ट सांगा, ज्या वेळेला ह्याचा शेंडा मारला जातोय, हा शेंडा म्हणजे किती पानावरती किंवा तशा पद्धतीनेच का मारायचा, ह्याच्या पाठीमागची कारण काय?
ह्याच्या पाठीमागची कारण म्हणजे ह्याची ग्रोथ जी असते, खरोखर ग्रोथ जर त्याची चांगली असली आणि सर्वसाधारण ते 14 पानापासून ते 16 पाना 18 पानावर त्याचा शेंडा मारला जातोय.
हा. हा. बरोबर.
कारण 14 आणि 16 पानावर शेंडा मारलेला अतिशय बेटर का, तर हे जे पान जे आहे हे वरचं शेंड्याचं पान हे खालीपर्यंत येते आणि त्याची भरणी चांगली होती.
हा. बरोबर. हा हा. ओके.
भरणी चांगली झाली तर त्याला वजन जास्त येते. त्याच्यासाठी पान म्हणजे योग्य पद्धतीने शेंडा 12 ते 14 ते 16 पानावर शेंडा मारायचा.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, हे ज्या वेळेला तंबाखूचं नियोजन केलं जात आहे, जास्तीत जास्त म्हणजे 16 पानांच्या पर्यंत आपण त्याचा शेंडा मारायचा, म्हणजे पानांची संख्या बघून ते शेंडा मारला जातोय. आता ह्याच्यामध्ये मला सांगा, रासायनिक खतांचं व्यवस्थापन ह्याच्यामध्ये किती वेळेला करावं लागतंय?
रासायनिक खतांची ह्याला मात्रा एक 3 ते 4 वेळा द्यायला लागते.
ओके.
कारण जे सुरुवातीला टाकलेलं असते त्यानंतर ह्याला म्हणजे पाऊस पाण्याच्या बेतावर अमोनियम सल्फेट असू दे, युरिया असू दे, असली खतं ह्याला द्यायला लागतात.
हा हा. बरोबर. ओके.
कारण अति पाऊस झाला तर ह्याला पाणी वगैरे लागू शकते आणि त्याच्यामुळे ह्याला अमोनियम सल्फेट असू दे, मॅग्नेशियम सल्फेट असू दे, ही खतं आम्हाला पावसाच्या बेतावर द्यायला लागतात.
लागू शकतंय. बरोबर.
आणि समजा जरी पाऊसमान प्रमाणबद्ध झालं तरी त्याला त्याच्या वाढीसाठी जी पोषक तत्व आहेत की NPK असू दे किंवा अमोनियम सल्फेट, मॅग्नेशियम सल्फेट, ही खतं आम्ही ही टप्प्याटप्प्यानं म्हणजे 5 महिन्यात सर्वसाधारण 5 महिन्यापर्यंत हे पीक हार्वेस्टिंग होते लावल्यापासून.
बरोबर. हा. ओके. हा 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 हा. लावलेल्या दिवसापासून.
5 महिन्यात ते टप्प्याटप्प्यानं त्याची परिस्थिती त्यावेळेची बघून त्याचं खत त्याला डोस द्यायचे असतात.
Okay okay okay. म्हणजे 3 ते 4 वेळेला ह्याला रासायनिक खतांच्या अशा पद्धतीचे डोस द्यावे लागतात.
हा,
आता हे ज्या वेळेला पीक हार्वेस्टिंगला येत आहे त्यावेळेला तुम्ही हे म्हणजे आपल्या रानामध्ये वाळवण्यासाठी वगैरे ठेवताय, ह्याच्यापासून आपल्याला जी पूड मिळते किंवा जो तंबाखू भेटतोय तो साधारण किती त्याचं वेटेज राहत आहे?
ही सर्वसाधारण आता जर चांगलं झाड, आता ही आमची झाड आहेत त्या झाडाचं जर हे केलं असा तर सर्वसाधारण हायेस्ट याचं म्हणजे 200 ते 250 ग्रॅम तंबाखू एका झाडाचा तयार होतो.
हा. एका झाडाचा तयार होतोय. असं 1 एकरचं साधारण आपल्याला किती अपेक्षित उत्पादन?
1 एकर मध्ये अपेक्षित उत्पन्न एक 900 किलो पासून ते 1000 ते 1100 किलो पर्यंत येऊ शकते.
Okay okay okay. शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपण ह्या तंबाखूचं व्यवस्थापन करत असतोय त्यामधून जे आपल्याकडे उत्पादन भेटतंय, म्हणजे जे तंबाखूचं उत्पादन म्हणतोय किंवा जे वजन म्हणतोय ते साधारण 1 टनाच्या आसपास आपल्याला ही पूड त्याच्यामध्ये मिळू शकते. आता ह्याचे जे मार्केट आहे आपल्या निपाणी भागामध्ये ह्याचे व्यापारदार भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत आणि हे तंबाखू ह्या शेतकऱ्यांच्याकडनं खरेदी करतात. आता हे खरेदीचे दर जे आहेत आपण त्यांना विचारूया की खरेदीचे दर कसे त्याच्यावरती ठरवले जातात, तर ह्याचे दर कसे ठरवले जातात काय?
याचा दर हा किलोवर ठरवला जातोय.
ओके.
तर किलोवर ठरवत असताना ह्याला म्हणजे आर्थिक मंदी वगैरे असते ह्याला, आणि त्या मानानं म्हणजे कसं की अपेक्षित दुसऱ्या पिकासारखं पण ह्याला पण काहीतरी चढ उतार आहे.
हां हां. बरोबर.
पण गेल्या वर्षीचा सर्वसाधारण दर तो 140 रुपये पासून ते 170 रुपये पर्यंत किलोचा मिळाला शेतकऱ्यांना सरासरी, कमीत कमी 140 आणि त्याच्या पुढे 170 रुपये पर्यंत हायेस्ट रेट मिळालाय आणि तो किलोवरच खरेदी केला जातोय.
ओके ओके. हां. बरोबर. हां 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 हां. आणि हे जागेवर येऊन ते घेऊन जातात.
हा, जागेवर येऊन घेऊन जातात ते.
ओके. शेतकरी मित्रांनो बघा की तंबाखूचं ज्या वेळेला आपण पिकाचं नियोजन करत असतोय, व्यापारदार यांच्या घरी येतात, तो तंबाखू अतिशय व्यवस्थित पद्धतीने चेक केला जातोय आणि त्याचा दर ठरवला जातोय आणि जागेवरतीच ते वजन करून घेऊन जातात. आणि ह्याच्यामधून जे आपल्याला वजन जे भेटतंय तंबाखूचं ते सर्वसाधारण 1 टनापर्यंत भेटतंय. म्हणजे सर्वसाधारण एक 5 महिन्यामध्ये शेतकऱ्याला एक 1.5 लाख रुपयाच्या आसपास त्याच्यातून खर्च वजा जाता उत्पादन मिळत आहे. म्हणजे ऊसासारखं जे पीक आहे आपण साधारण 12 ते 14 महिने 16 महिन्यापर्यंत त्याचं नियोजन करतोय आणि त्याच्यामधून आपल्याला जे उत्पादन भेटतंय त्याच्यापेक्षा हे 5 महिन्यामध्ये तंबाखूचं जे उत्पादन आहे 1.5 लाख किंवा 1.5 लाखापेक्षा सुद्धा ते काही शेतकरी जास्त घेणारे सुद्धा आहेत. हा प्लॉट जर बघितला, ह्या शेतकऱ्याचा एक 2 एकरचा प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचं अपेक्षित जे उत्पादन आहे 2 टनापासून 2200 kg पर्यंत आहे. म्हणजे त्याच्यातून कमीत कमी त्यांना एक 3-3.5 लाख रुपयेपेक्षा जास्त उत्पादन भेटू शकतंय. अशा पद्धतीने त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. रासायनिक खतांचं व्यवस्थापन असेल, कीड रोग व्यवस्थापन असेल आणि त्याच्यामधला हा जो खुडा आहे ह्याचा खुडा प्रत्येक 8 दिवसाला करावा लागतोय. कमीत कमी 5 ते 6 वेळेला ह्याचा खुडा करावा लागतोय, कारण ह्याची व्हेजिटेटिव्ह जी ग्रोथ आहे अतिशय फास्ट राहते. त्यामुळं तो खुडा केल्याच्या नंतर त्यांना ते टार्गेट अचीव्ह करता येऊ शकतंय. शेतकरी मित्र, अशाच पद्धतीने थोड्याशा नवनवीन ज्या काय टेक्नॉलॉजी आहेत, नवनवीन पिकं जी घेतली जातात त्या संदर्भामध्ये आपल्या युट्यूब चॅनलवरती हे मार्गदर्शन शेतकऱ्यांना केलं जात आहे. आणि प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं पीक असतंय, त्या वेगवेगळ्या पिकामधलं जे काय गोष्टी असतात ते महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना समजाव्यात ह्या उद्देशानं आम्ही हा व्हिडिओ बनवतोय. नेपरे साहेब, आपण ह्या संदर्भामध्ये थोडंसं शेतकऱ्यांना जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपलं खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.